नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas समाचारमध्ये आपलं स्वागत. बहुजन विकास आघाडीला रिक्षा चिन्ह मिळाल्याने मतदानाच्या दिवशी सर्व रिक्षाची वाहतूक बंद ठेवण्याची मागणी भाजपा पदाधिकाऱ्यांनी एकीकडे केल्याने रिक्षा चालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तर दुसरीकडे दिव्यांग ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यात येणाऱ्या रिक्षावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून ही मज्जाव करण्यात येणार असल्याने ज्येष्ठांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचायला अनेक समस्यांचा सामना करावा लागणार आहे. बहुजन विकास आघाडीकडून शिट्टी हे चिन्ह भाजप सेनेच्या प्रयत्नाने हिसकावून घेतल्यानंतर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार बळीराम जाधव यांना रिक्षा चिन्ह मिळाल्याने मतदानाच्या दिवशी जिल्ह्यातील सर्व रिक्षा बंद ठेवण्याची मागणी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवकुमार शुक्ला यांनी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर प्रशांत नानवरे यांच्याकडे केली आहे. बहुजन विकास आघाडीच्या वाढत्या प्रभावामुळे विरोधक बिथरले असून उद्या आम्हाला रेल्वे इंजिन चिन्ह मिळाले असते तर सर्व रेल्वे सेवा बंद ठेवली असती का, असा प्रश्न आमदार हितेंद्र ठाकूर यांनी उपस्थित करून कमळ घड्याळ हाताचा पंजा या चिन्हाबाबत काय, असा उपप्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. RTO कडून जिल्ह्यात सुमारे 33,000 रिक्षांची नोंद करण्यात आली असून गरीब रिक्षाधारकांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह रिक्षावर चालत असतो. आज हजारो रिक्षांचा वापर प्रचारासाठी केला जात असून या व्यवसायातून चांगले उत्पन्न रिक्षाधारकांना मिळत आहे. तर अनेक दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, रुग्णांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी रिक्षाची व्यवस्था करण्यात येते. मतदान केंद्रापासून 200 मीटरचा भाग हा प्रतिबंधित भाग म्हणून रेखांकित केला जातो. या प्रतिबंधित भागामध्ये प्रचार करण्यास, उमेदवारी चिन्ह नेण्यास, मतदारांना प्रभावित करण्यास निवडणूक निर्णय विभागाने बंदी घातली आहे. तर वसई विरार तसेच अन्य भागात मोठ्या प्रमाणात रिक्षाची वाहतूक सुरू असते. त्यात बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मतदारांना ऑटो रिक्षा दाखवून त्याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न करतील अशी तक्रार शुक्ला यांनी केली आहे. दरम्यान आमदार ठाकूर यांनीही सर्वसामान्यांची ओळख असा रिक्षाचा प्रचार केलाय. त्यामुळे 29 एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी सर्व रिक्षा प्रतिबंधित भागाच्या बाहेर ठेवाव्यात अथवा त्या दिवशी सर्व रिक्षा बंद ठेवण्याची मागणी शुक्ला यांनी केली आहे. तसेच या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर नानवरे यांची भेट घेत विचारले असता प्रतिबंधित भागापर्यंत वाहने नेण्यास यापूर्वीही बंदी होती आणि आताही राहणार आहे असे शुक्ला यांनी सांगितले. तर भाजपच्या पदाधिकाऱ्याकडून आमच्या व्यवसायावर गदा आणण्याचा प्रयत्न झाल्यास जिल्ह्यातील सर्व रिक्षाधारक रस्त्यावर उतरून आंदोलन उभारू अशी प्रतिक्रिया या रिक्षाधारकांकडून व्यक्त केल्या जात आहे. तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.